पहा, लक्ष द्या. काही विद्यार्थी अभ्यासाच्या नवीन तयारीला लागलेले आहेत, ज्यांची नेमकीच बारावी झाली आणि किंवा काही जणांचं बऱ्याच दिवसापासून शिक्षणापासून गॅप होता, बरोबर आहे. आणि अशा विद्यार्थ्यांनी आपली नवीन बॅच जॉईन केली. ते कालपासून, परवापासून, तेरवापासून नाही, जेव्हापासून जॉईन झाले तेव्हापासून म्हणतायत. मला आधी आधी असं वाटलं मजाक करतायत काही. त्याचं एकच म्हणणं येत होतं कंटिन्युअसली की बाबांनो सर, नेमकं या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना नेमकं वाचावं काय? मग मी म्हणलं तुला एकट्याला सांगण्यापेक्षा सगळ्या वर्गातच एक दिवशी सांगू, पाच मिनिटाचा जेवढ्यात ते ब्रेक घेतात तेवढ्या वेळात मी सांगून टाकतो, बरं आहे का नाही? म्हणून मग त्यांच्या प्रश्नाला उत्तर किंवा समजा नेमकाच कार्यकर्ता आलाय, बरं आहे का नाही, तर जे कोणी नेमकंच आलेलं आहे स्पर्धा परीक्षेमध्ये आणि मनात प्रश्न पडला नेमकं काय वाचावं, अशा विद्यार्थ्यांना मी काय सांगू शकतो एवढ्या वर्षाच्या अनुभवान भाव? तर पहिल्यांदाच लक्षात ठेव आपलं नेमकं टार्गेट काय आहे. फॉर एक्झाम्पल आता काहीतरी एक उदाहरण देऊन पटवून देतो, प्रत्येकाचं वेगवेगळं टा टार्गेट असणार. फॉर एक्झाम्पल तू जर तलाठी टार्गेट आहे उदाहरणार्थ, तर त्याला इंग्लिश विषय असणार, पण माझं टार्गेट police भरती आहे, तर इंग्लिश विषय नसणार, म्हणून तो विषय मी सगळ्यामध्ये सांगणार. आता तू तेवढा विषय मायनस कर फक्त, राईट आहे. बाकी तुला माहीत पाहिजे आता माझं टार्गेट काय, किंवा मग सरळ सेवा टार्गेट आहे म्हणजे सगळ्या क्लास थ्रीच्या एक्झाम आल्या त्याच्यात, मग त्याला विषय काय काय आहे. नंबर एकला आहे गणित, नंबर दोनला बुद्धिमत्ता, नंबर तीनला मराठी, बरोबर, नंबर चारला जी एस आणि नंबर पाचला इंग्लिश, राईट सर. गणित, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि जी एस हे पाच सब्जेक्ट आहेत. काढ बाजूला, काढले. आता तुला लक्षात येईल की गणितामध्ये नेमकं काय वाचावं हा पहिला प्रश्न पडेल, बरोबर आहे. तर गणितामध्ये सगळ्यात आधी जे नवीन विद्यार्थी त्यांनी तो स्वतःचं बेसिक कव्हर करणं गरजेचं आहे. जसं पाढे पाठ पाहिजे, वर्ग आणि वर्गमूळ मला यायला पाहिजे, तीस पस्तीसचे कमीत कमी वर्ग मला पाठ पाहिजे. फास्टमध्ये उदाहरणार्थ एखादी संख्या थर्टी फायचा वर्ग मला करता यायला पाहिजे, पाचचा वर्ग पंचवीस, तीन चौक बारा, बाराशे पंचवीस, पस्तीसचा वर्ग, बरोबर आहे का नाही. पंच्याण्णवचा दिला नव्वद पंचवीस आन्सर, एकशे पाचचा दिला एकशे दहा पंचवीस, काऊन ट्रिक्स आहे ना, पाचचा पंचवीस आणि दहा दहाच्या पुढची संख्या अकरा, बरोबर आहे का नाही सर. तर बेसिक मॅथवर तू फोकस कर पहिल्यांदा. नसेल तुला माहीत basic math कुठं बघायचं तर आपल्या युट्यूबवर basic math नाव टाक, सगळ्याला सगळं शिकवले. शून्याचा खेळ, चिन्हाचा खेळ, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार इथून. कारण कसं आहे सध्या काही मुलांच्या मनामध्ये थोडासा गैरसमज झालाय. प्रत्येक शिक्षकाचं ऐकायला ते हो, मग ते पुणे असो, मुंबई असो, दिल्ली, सगळीकडे. तुम्ही स्वतः बी टीचर असते तर हेच बोलले असते का? काय म्हणणे माहिती ते सर, सर परीक्षेत वेगळंच आले हो, परीक्षेत वेगळंच आले हो. एक दोघं तर म्हणले हे येई ना हो परीक्षा, उदाहरणार्थ जे परीक्षा द्यायले ते आता नवीनला मला सांगा जे नेमके झाले त्याला तर पहिली गोष्ट परीक्षेत काय आलं हेच माहीत नाही. बरं राहिले प्रश्न जुने, हे परीक्षेत येईन म्हणणारे. कल्पना करा की तुम्ही बी नवीन येत असं समजून मी डायरेक्ट परीक्षेत येणारच घेतलं इनइक्वॅलिटी किंवा गणितामध्ये काय नफा तोटा सरळ व्याज समजत.
जेव्हा तू बॅच लावतो, एखाद्या वेळेस तू जिम लाव, तुला डायरेक्ट पहिल्या दिवशी शंभर किलोचं वजन देत नाहीत, मरशील ना दुसऱ्या दिवशी याचाच नाही तू, बरं आहे का नाही? त्याच वजा खाली आपण दबून जातो, बरं आहे का नाही? तर एक बाय प्रोसेस असती भयाची, बरोबर आहे का नाही? मॅथला गेला तू जगात कोण्या शिक्षकाकडे जाय, तू किती हुशार आहे ते बघत बी नाही. ते काय म्हणते, मै टीचिंग शिकवण्याची स्टाईल काय म्हणते, गणित जेव्हा सुरू होईल तेव्हा मी पहिले बेसिकच शिकवल, कदाचित तुला येते तर पटपट सोडव म्हणते ते, पण तिचा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ ही माहिती देते पहिले. झालं बेसिक संपल्यावर मग ते चॅप्टर सुरू करते. चॅप्टर सुरू झाले, संख्या, अपूर्णांक, लसावी मसावी, शेकडेवारी, नफा तोटा, काळकाम वेग, तू असे चॅप्टर लिहून काढ सगळे एका कागदावर गणिताचे, वीसला वीस जितके बी आहेत. मग नाव, बोट, प्रवाह सगळे मी सांगत नाही. त्याच्यानंतर कोणते सांगितले तुम्हाला, भूमितीचा भाग आहे, काही बीजगणिताचा भाग आहे, ठीक आहे. राहिला प्रश्न एखादा कार्यकर्ता जुना आहे, हे झालं नवीनसाठी, जुना आहे, त्यानं काय म्हणावं, गणिताचे एवढे चॅप्टर माहे कव्हर येतं, मग आपलं चुकायले काय? तर गणिताचे ते चॅप्टर, तू ही तयारी आणि आता विचारलेला कार्यक्रम, ह्या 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 सगळ्याचा तिघायचा जोड घालायचा, बरोबर आहे की न प्रश्न तर नफ्या तोट्याचे आला, मग नेमका काय आला, माझ्याजवळ काय आहे आणि इथं काय अडचणी आहे, हे तुला लक्षात आलं पाहिजे. परंपरागत अभ्यास करून बी चालणार नाही. झालं, मॅथमॅटिक्सचा पुरा सिलेबस घेतला, पंचवीस मार्काला मला ते विषय आहे, अशा विद्यार्थ्यांनी त्याला जास्त मान देणं गरजेचं आहे, काऊन तो पोलीस भरतीला पंचवीसला आहे, बरोबर आहे. बाकीच्यांना गणित आणि बुद्धिमत्ता मिळून पंचवीसला आहे, त्यांना जरा असं फिफ्टी फिफ्टी दिलं तरी चालतंय. गणितापेक्षा सध्या टी सी एस पॅटर्ननुसार बुद्धिमत्तेला थोडा जास्त वेटेज आलेला आहे. मग त्यामध्ये सिलोनिझम असेल, बरोबर आहे का नाही, अक्षरमाला, अंकमाला, सिटिंग अरेंजमेंट, रांगेतले प्रश्न, बैठक व्यवस्था, याच्या प्रश्न विचारायचे का नाही तुम्ही बघा ना जरासं. आणि एक नाही काय नाही, पाच पाच विचार आहे. आणि हे तुला कळाले का, जेव्हापासून टी सी एस आले तेव्हापासून कळाले, ह्याला येऊन झाले दीड वर्ष, तू अजून बी म्हणायला तेच प्रश्न यायले, मला कसं काय येईल? याचा अर्थ ज्या दिवशी ते आलते त्या दिवशी जर सिटिंग अरेंजमेंट धडा पाच पुस्तकामध्ये ये, पाचही पुस्तकातला बुगा केला असता इळणमाळ, तर पाचला पाच प्रश्न आले असते ना. काय करावं लागेल, सराव, दन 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 गोल काढायचं, आठ जणांना आठ दिशामध्ये बसवायचं, ए हा बीच्या बाजूला नाही, बी हा सीच्या बाजूला नाही, डी बसलाय पण बीच्या समोर नाही, बरं अशीच अशीच मांडणी असते ना त्याच्यात. जितक्या बाऱ्या तू वाचशील तितक्या बाऱ्या तुला ती मांडणी करता येईल, पटापट बसिता येईल. कोण आहे आता ज्याला सराव झालाय ते बघ किती फास्ट रचना कर, जे पहिल्यांदा आले त्याला कळायला दहा मिनिटं लागतात, कोण कोणाच्या बाजूला बसले काही मेळ लागत त्याच्या लक्षातच येत नाही, कारण ते पहिल्यांदा सोडवायले, आणि ज्याच्या दोन बॅच झाल्या त्याला कळत नाही. ठीक आहे भैया, तर पहिले बुद्धिमत्तेचा आणि गणिताचा सिलेबस बाहेर काढा, काय काय एक्झामला येते, ठीक आहे. त्याच्यानंतर तसंच सेम मराठीचा कार्यक्रम करायचा. मराठी तर एकदम सोपा भाग आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी हे तुला घरी बघायचे, बरोबर आहे. आपापलं वैयक्तिक कार्यक्रम आहे हा. लेखक, पुस्तकं आणि टोपण नाव हे बी घरी करायचे. फक्त जो सिलेबस आहे, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दाच्या जाती ज्याला आपण म्हणतो आहे का नाही, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी, जे बी शब्दात जाती आहे. नंतर प्रयोग आहे, समास आहे, अलंकार आहे, बरोबर आहे, वृत्त आहे, शब्दाच्या शक्ती येतात, शब्दाच्या दुसरं काय लिहितो आपण, शब्दसिद्धी है ना, सिद्ध शब्द, अभ्यास शब्द, तत्सम तद्भव, देशी, परभाषीय, है ना, हे ग्रामर आहे. तर शब्दाच्या जातीला बाजूला काढ आणि त्या बा-, दुसऱ्या पाठला बाजूला काढ. पहिले दोन धडे तर पॅकच ठेव, वर्णमाला आणि संधी, बरोबर आहे का नाही? एक एक धडा. आता तुला हे लक्षात येईन झालं की घरी गेल्यावर काय वाचावं, तर जे नवीन आहेत त्यांनी काय करायचं, जे क्लासमध्ये शिकवल्या चाललंय गणिताचं, कारण घरी गेल्यावर तू पुस्तक काढशील हो, फॉर्म फॉर्ममध्ये धडा घेशील, त्याच्यातला एकही प्रश्न आपल्याला नाही आला की लगेच गप गायब होते आणि मनातला विश्वास बी कायम जातो. त्याच्यापेक्षा तुला आज झालेली उदाहरणं समजेल ते ना वर्गात, घरी जायचं प्रश्न लिहायचे, उत्तर नाही, नुसते प्रश्न. आणि दहा पंधरा मिनिटांना इथून गेल्यावर आता बघायचा, नुसता प्रश्नच बघायचा आणि सोडून बघायचं मला येते का, जर आलं समजायचं वर्गातला मेळ लागायला, बरं आहे का नाही? दहावीस बिना पाय उलटी तर यायला पाहिजे. वर्गात यायले का नाही, एक पाहून दुसरं कोणी सोडित रे, पहिले का नाही, पहिलं पाहून दुसरं कोणाला बी येत आहे, पण ते घरी गेल्यावर आलं पाहिजे. असा सराव कंटिन्यू चाललेल्या पाच महिन्यात इतके धडे आणि पाच महिन्यानं होणारी एक्झाम, तवा सगळा मेळ लागत. नाही तर शेकडेवारी सुरू झाल्यावर संख्या गायब होते, नफा तोटा सुरू झाल्यावर लसाई मसाई उडून जाते. काय म्हणली होती की बुवा त्याच्यात जे ताजं ताजं सुरू आहे ते ध्यानात राहते. त्यामुळं गणिताला आणि बुद्धिमत्तेला सराव आवश्यक आहे. त्याला वाचणं शक्य नाही. मराठी वाचू शकता, जी एस वाचू शकता. जी एस मध्ये तुमचा इतिहास आहे, भूगोल आहे, पंचायत राज्य घटना आहे, चालू घडामोडी आहे, बरोबर आहे का नाही? एवढ्याचं तुला डिवायडेशन करायचे, मार्क किती आहेत, पंचवीस. मग कोणता विषय परीक्षा कवा आहे, एम पी एस सीची द्यालो का क्लास थ्रीची द्यालो का पोलीस भरती द्यालो, म्हणजे मग कळते तात्याचा ढोकळा वाचाव का स्पेशल इतिहासला स्पेशल पुस्तक वाचाव का भूगोलला स्पेशल वाचाव का चालू घडामोडीला घ्यावं. कारण तिचे जर स्पेशल पुस्तक घेतले तर बारा महिने तेवढेच लागतात वाचायला, बरं आहे का नाही? एवढा मोठा सिलेबस आहे. म्हणून सध्या वर्गात काय सर शिकवतात तेवढं एक ध्यानात ठेवायचं, त्याच्या नोट्स असतील त्याच्यातून अभ्यास करायचा. तात्याचा ठोकळा क्लास थ्री वाल्याला बोलायला. आणि चालू घडामोडी तर रोजच्या रोज आपल्या आजकाल टेलिग्रामला यायला करंट अफेअर्स, बरोबर आहे का नाही? पेपरमधून आपण काढायचं, कधी काही बातम्या ऐकाच वाटल्या डिटेल कवाच ऐकायचं नाही, पाच मिनिटात शंभर घडामोडी नावाचं सुपरफास्ट कार्यक्रम असते तेवढंच वाचायचं. युट्यूबला टाइम द्यायचाच नाही जास्त बातम्या बितम्या ऐकायला, बरोबर आहे का नाही? असे हे चारही सब्जेक्ट घ्यायचे. क्लास मग बारापर्यंत वेळ चाललाय, बाराच्या नंतर मी जेव्हा घरी चाललो तेव्हा एक वाजून, बरोबर आहे, दीड दोन वाजायला मला जेवण करूनच वापस लॅबमध्ये यायला. दोन ते पाच फक्त माझ्याकडे तीन घंटे वेळ आहे. त्या तीन घंट्यात मला काय वाचायचं हे सकाळी क्लासला यायच्या आधीच फिक्स पाहिजे माझं दिवसाचं शेड्यूल. किंवा मग मी तर म्हणे संध्याकाळी झोपताना सक्सेसफुल लोक जे असतात ती झोपताना ठरवतात उद्याचं काय नियोजन आहे. किंवा मग सकाळी उठल्या उठल्या ब्रह्ममुहूर्ताला उठतात ते. ब्रह्ममुहूर्ताचा टायमिंग असतंय जवळपास साडेचार, बरोबर आहे का नाही? किंवा चार ते सहाच्या दरम्यानच्या मध्ये कधी उठा, तर त्यावेळेस त्याची, आणि ज्याला कोणाला चिव येते का त्या टायमात त्याची इच्छा आहे तुमच्यावर काहीतरी करण्याची की तुझ्यात गट्स आहेत. कोणाला बी येत नाही सहा वाजता चार ते सात दरम्यान, बरोबर आहे. त्या दिवशी तुम्ही नकळत उठू नका, असं करू नका. त्यानं म्हणायला उठतो, उठा त्या दिवशी, काहीतरी चांगलं सोचा, पुन्हा झोपा, मला काय अडचण, पण काहीतरी चांगलं सोचा. त्याची इच्छा आहे त्या टायमाला येऊन तुम्ही काहीतरी संकल्प करावा वगैरे वगैरे. तर त्या टायमाला ठरवायचं मला आज दिवसभरात काय करायचं. जसं की आम्ही ठरवतो या बॅचवर इथं हे चालू आहे, ते तिथं चालू आहे, संध्याकाळी असं शिकवायचं, दुपारच्या पाऱ्यात वेळ मिळतो, यूट्यूबला एक लेक्चर आहे, संध्याकाळी एक रील टाकायची, पुन्हा एक व्हिडिओ घ्यायचा लाईव्ह, काय चालायला परीक्षेमध्ये जास्त समास, ओके त्याच्यावर एक व्हिडिओ घ्यायचा. दुसरं काय चालायला क्रियाविशेषण, आज आता त्याची पी वाय क्यू घ्यायची. हे डिटेल असते, दवा ते सहाला तास होते, मेंटली माणूस तयार राहत नाही. एवढं झालं तू काय आता निवांत झाला तास बाबा, आता उद्या दिवस काय गोर नाही, काहीच करीत नाही माणूस. प्लॅन पाहिजे, प्लॅन. सक्सेसफुल लोक लिहितात, प्लॅन हे काय जणांच्या डोक्यात आहे, गलत आहे मी त्याला मानित नाही. लिखात लिखित कार्यक्रम पाहिजे, मी आज काय करणार आहे. आणि जर खरंच तू त्यानुसार वागायला सुरू कर, आठ दिवस कदाचित वागशील बी, तर खरंच वागला तर स्वतःला बक्षीस द्यायला बी विसरू नको, बरोबर का नाही. उदाहरणार्थ तू आज ठरेल तर मराठीचे तीन धडे मी बुगा करणार, आणि खरंच तू केले तर काय बक्षीस द्यायचं तुझ्या मनात, स्वतःला एक चॉकलेट गिफ्ट दे, बरोबर आहे का नाही. खरंच एखादा तासाची मालिका बघाच वाटायली बघ, काहून तो टार्गेट पूर्ण केले ना. असे छोटे छोटे टार्गेट सरकार पाच महिन्यामध्ये सक्सेस काम कर, नाही तर तू मग आता हसायला त्या टार्गेटवर म्हणल्यावर, पण पाच महिने झाले केलं काय, काहीच नाही. घरी चालला वापस दोनला, दोनला पुन्हा लॅबला यायला, लॅबमध्ये तो तो कार्यक्रम, कानात हेडफोन, एक व्हिडिओ लावायला, बरोबर आहे का नाही. तीन साडेतीन त्याच्यात वाजायला, मित्र हलवायला असा चल हम्म चहा जाणं येणं पाय पाय, पाच तसेच लगे ग्राउंड घे गोळा निघले, गोळा फेकण्यात आठ वाजायला तिथे, तिथे बी ते उभं राहू राहू बघायला. एकदा बारी आली चौघा चौघायला तर आणूनच देण्यात चालली जिंदगी आता, धर तू फेक पहिले, खरे का नाही. पुन्हा पाचव्या नंबरला याचा येळ यायला, तेव्हा अजून मी पहिला आठचा जात होता, आता सातचा चालला, बरं का. अठराचा वीस व्हायला पाहिजे आउट ऑफ पर्यंत मला कसं, कारण ते ग्राउंडवर गेल्यावर अभ्यासाचा लोड नाही घ्यायचा, आणि अभ्यास करताना ग्राउंडचा नाही घ्यायचा, दोन्ही करताना घरचा लोड नाही घ्यायचा, बरं. एक एकच करायचं. काही जण तिघायचं कॉम्बिनेशन व्हायला, मॅटर मी वेगळंच व्हायला, इथं बसून ते संध्याकाळी काय वाचायचे आज त्याचा विचार करायचा. अरे जे काम चालू आहे सध्या त्याच्यावर फोकस करा, बरं आहे का नाही. मन लागत नसेल तर मोबाईलचा वापर वाढला हे ध्यानात ठेवा. स्क्रीन टायमिंग कमी कर, सात आवर काहीतरी असती ती सगळी संपायली. त्याचा मेसेज आला रात्री झोपताना, your screen time is over, यायला का नाही ते सात घंट्याच्या वगैरे गेले येते पाय, तरी तू पाहचला मोबाईल, त्याच्यानंतर ते डोसकन हे कोमा चाललं, तू लागू शकतो. आतापर्यंत याच्या आधी सक्सेसफुल झालेल्या लोकांमध्ये इतका मोबाईल वापरण्याचं प्रमाण नव्हतं, पण स्क्रीन टाइम थोडा कमी करा, मन लागायला सुरुवात होते. आणि सकाळी मेडिटेशन करायला विसरू नको, पंधरा मिनिटं पाहतो या लक्षात येते. आणि मेडिटेशनमध्ये काही नाही बोलता आलं तर एवढंच म्हण, आज सकाळी मी काय करणार आहे, क्लासमध्ये जाणार आहे, प्रत्येकाचा क्लास राईट करणार आहे, प्रत्येकजण जे शिकवायला त्याच्यावर फोकस असणार आहे, मी प्रत्येकाच्या क्लासमधून एक एक मार्क आज घेऊन येणार, बरोबर, जे बी शिकेलं मला समजणार, अशा विश्वासानं बसायचं ना, बरोबर आहे का नाही. नाही तर आपल्याला पक्क माहिती आहे आता बसल्यावर कितीही शिकवा तुम्ही मला नाही समजत.
काय येण्यात म्हटलं नाही, पाच घंटे उगाच वाया घालत आपण साडेसात पासून एक वाजेपर्यंत. त्यामुळे मला आज काहीतरी घेऊन जायचंय. पाच मार्कापैकी एक दोन बी घेऊन गेला तर तू पन्नास साठ तर तुला बिना तयारी करता अशी बी पडायचे मार्क, मला माहिती. काही जण पेपर देऊन या, अजिबात अभ्यास नाही, ते अशी चाळीस पन्नास घेते आणि तुला पडतात अभ्यास करून तीन वर्षाचा अनुभव असून साठ. तेव्हा ती पन्नास वाला म्हणते काय फायदा काय पाच वर्षापासून, मी कालच गावातून आलो, चाळीस घेतले, तू पंचावन्न वर आहे. त्याला काय माहीत चाळीसच्या वरती पंधरा घेण्यासाठी पाच पाच सहा सहा वर्ष लागतात कवा कवा. त्याला माहीत नसते ती, ती तेवढंच बोलते ती फटा आपल्यामध्ये किती दहा मार्काचा पुढच्या महिन्यात. त्याला म्हणा ये ना ये, बरं आहे का नाही, शक्य नाही. म्हणून मानसिकता आपली खंबीर असणं गरजेचं आहे. अभ्यासाचं प्लॅन मी सांगायला काय, तू काढ रे विषय किती आहेत मला चार बाजूला काढ, त्या चार विषयामध्ये चॅप्टर कोणते, मला काय अवघड जाते, सर सांगायले ते मला समजणं का मग. फॉर एक्झाम्पल काटाकाटी सगळे यायली, हा एकवीसच्या पाड्यामुळं मग राहिलं होतं, लाग त्याच्या माग कवापासून येईन ते लहानपणापासून. अभि दोन दिवस नाही पाच मिनिटं जर लिहिला ना तो मन लावून एकवीस एकवीस एकवीस, मी आता तयार कसा करायचा ते बी सांगितलं, पण तो जर लिहिला ना मन लावून पाच वेळेस लहानपणी आपल्याला देत होते बघा, लिहा पाचदा लिहा. आता बी एवढ्याला मोठ्या इंग्लिश स्कूल झाल्या आता ते आपण म्हणतो पोरगं लय हुशार आहे, पण काहून एवढे वर्कबुक आहे त्याच्याजवळ किती ये किद्दा लिहून घेते बघा ना ये त्याच्यावर. नंतर चित्र, नंतर काढाय काढायला होते, पहिले डॉट डॉट जोडायला होते. माणसाची प्रवृत्ती तशी शिकायची, ठीक आहे. मग घरी गेल्यानंतर पहिले प्लॅन करा मला आज वाचायचं काय, कारण लॅबमध्ये आल्यावर जे ठरीते का त्याचा अभ्यासच होत नाही दिवस. बाजूच्याचं पाहून कन्फ्यूज होते मग ते, अरे ते इतिहास वाचायला मी मराठी, याला काय अर्थ आहे, हुशार तर तेच आहे मग आणा बदली ते इच्छा. अरे त्याचं सगळं झालंय तेवढंच राहिलंय, आपलं सगळंच बाकी आहे, ठीक आहे. तर गणित, मराठी, बुद्धिमत्ता आणि जी एस बरोबर प्लॅनिंग करायची. दोन दोन दिवस सकाळ दुपार सकाळ दुपार चुल द्यायची. गोळी कशी खाता ही दोन टाइम ती दोन टाइम, तसं दोन टाइम ती, कळो न कळो वाचित राह. तात्याचा ढोकळा वाचायला समजत न काय, वाच एकदा दोनदा तीनदा रिडिंग. काही काही लोकांची पाच पाच दहा दहा वेळेस रिडिंग झाली, पाठ झाले आता त्याला, इतक्या भारी त्यानं पाठ केलं. तर तू इथं सुरुवात आहे, तुला काहीच माहीत नाही, बाकीच्याची बरोबरी करू नको. आणि ते बाजूच्याला लय येत असेल ते पटकन उत्तर द्यायला त्याच्या नादी लागायचं नाही. त्यामुळे तुझ्या दोन तीन बॅच झाले मी आता झालो, कारण दुसऱ्याला उत्तर आले हे कमजोर होते स्वतः मनातून. काय म्हणतोय माहिती त्याला यायला आपल्याला काऊन येईल, है ना सर. तर असं एक नाही करायचं, ठीक आहे. प्लॅन करा. आणि जे जुने आहेत त्याला विनंती अशी की तुमचं तर सगळं झालेलं आहे, पहिल्या वह्या तुमच्याकडे येतात, नोट्स येतात, आता तुम्ही थोडं ॲडव्हान्सच्या मागे लागा. Advance means S S C, I B P S ह्याची जे प्रश्नपत्रिका आहे तेच कॉपी पेस्ट करायला T C S.
तर त्याच्यात सोडवा. मान्य आहे, त्या हिंदीतून असतील, इंग्लिशमधून असतील, पण ती बुक्स घ्या. कारण आता लसावी काढा यायला येत नाही जी आज आले, पण तुम्हाला लसावी बी मसावी बी काढता येते, त्याचे प्रश्न बी आलेत, विभाजनाच्या कसोट्या प्रश्न कसे सोडव हे बी मी सांगितलंय. आता तुमचं काम काय, आर एस अग्रवाल आणायचं, बँकिंगचा ठोकळा आणायचा, ज्याच्यात सॉल्व्ड क्वेश्चन पेपर आहेत, सॉल्व्ड म्हणजे सॉल्व्ह करून दिलेले प्रश्न बी आहे, उत्तर बी आहे, त्याच्या मागे लागा. फॉर एक्झाम्पल गणितामुळे जात असेल, इंग्लिशमुळे चाललाय, बँकेची इंग्लिश पहा कशी आहे, find the error, synonyms, antonyms, preposition, ह्याचाच वापर आहे, तीच तुम्हाला यायला. जाऊ द्या ना, शब्द शब्दच असतात. जर हे झालं असेल तर म्हणायलो, आणि आपलंच झालं नसेल तर हातचं सोडून पळत्याच्या मागे लागून फायदा. उदाहरणार्थ मला एबीसीडीची येईन आणि ते म्हणायला मला पुरं रीडर पाठ करायचं, कसं शक्य आहे? बाय प्रोसेसनच जावं लागते, नाही तर पडत आहे. असं दोन दोन पायऱ्या चढू लागला ना, पुढी पुढी दम लागल्यानंतर घसरून पडते खाली. स्टेप बाय स्टेपच जावं लागत असं, आलं लक्षात? म्हणून बेसिक, बेसिकच्या नंतर थोडंसं ॲडव्हान्स, त्याच्या बाद मग ॲडव्हान्स, मग बँकिंग, मग पुस्तक. डायरेक्ट तू एकच विचार करायला, हे जे शिकवायला ते येईन, अबे हे आलंय तुला, त्यामुळं ते कळायले तरी नेमकं आहे काय? बेसिकच येणे गेल्यावर काय माहिती तर प्रश्न कसा येणार आहे, कळायले? डायरेक्ट बैठक व्यवस्था शिकले येत नाही, आधी दिशाचं ज्ञान पाहिजे. मान्य करा, कोणती पूर्व कोणती पश्चिम, कोण कोणाची उजवी कोण कोणाची डावी, स्वतःलाच कन्सिडर करायचं. मास्तर शिकित मास्तरच्या भाषेत, आपण जे शिकले त्याला करायचं आपल्या भाषेत कन्वर्ट. मला मराठी शिकवायचं सर्वच, ती त्याच्या भाषेत शिकवायची, मी समजून घेतली माझ्या भाषेत, त्याने शिकलं. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा धातुरूपेश असतो, कर्तरी प्रयोगात कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते. मला असं एवढं समजायला नाही, मी म्हणलं अच्छा असं आहे का, मी समजून काय घेतलं, कर्ता बदलला की क्रियापद बदलत आहे, ते कर्तरी प्रयोग, अच्छा ठीक आहे. पुन्हा नंतर कळालं बऱ्याच जागेवर कर्ताच बदलून गेला. मनात प्रश्न आला ना, गांधीजीचा लिंग बदल करा, वचन बदल करा, होतच नाही. मग मी म्हणलं मास्तराच कोण म्हणलं कर्ता बदलला की क्रियापद, मला ताण आला नंतर नंतर कळालं जाऊ द्या ती खून कॅन्सल. पुस्तकात होते एक नंबरला कर्ता प्रथमा कर्तरी प्रयोगात असतो. नंतर मी पाहिले वाक्य तब्बल वीस पाच पुस्तकात, याच्यात याच्यात त्याच्यात सगळ्यामध्ये वाक्य पाहिले, एकही वाक्य असं नव्हतं की ज्याच्यात कर्त्याला प्रत्यय ते कर्तरी आहे का नाही. मग माझ्या भाषेत मी खून काय केली, कर्ता प्रथमा कर्तरी प्रयोग संपलायचे. काय ह्याचं लिंग बदल काय याचा वचन बदल, काही केलं नाही मी. कर्ता प्रथमा कर्तरी ही झाली मै भाषा. त्याच्या बाद मला मग ताण आला, कर्तरी सकर्म कसं ना कर्म, आधी ओळखायचा कर्तरी, कर्म असेल तसा कर्म, नसेल त्या कर्म. मग पुन्हा मनात प्रश्न आला कर्म ओळखायचं कसं, त्या खुणा पाहिल्या, त्याला मर्यादा आल्या, त्या जो काही काय पुस्तकात तेवढ्या मर्यादा आहेत का नाही बघा ना, काय नाही प्रश्न विचारावा येते का सगळ्याच उत्तर काय नाही. मग कळालं मुंबईला आलंय कवा कुठं काही आलंय. मग कळालं स्थळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात, वेळ दर्शवणारे शब्द कर्म नसतात. कुठले लिहिले दाखव बरं आणि मायापाशी पुस्तक तुमच्याजवळ हे लिहिलेलं आहे, षष्टी विभक्तीचा प्रत्यय जोडलेला शब्द कर्म नसतो एवढं आहे, पण स्थळ दर्शवणारे वेळ दर्शवणारे हे जे अभ्यासात लक्षात आलं, नदी सागराला मिळते. मला वाटायचं सागराला पोरग जर म्हणलं सागराला कर्म काऊन नाही, काय सांगा.
मग मी त्याला विचार कोणाला मिळते म्हणलं सागराला याले की, पुन्हा नंतर म्हणलं कुठं मिळते म्हणल्या सागरा, कळायले. मग मग तर म्हणणं का का ज्या माणसाचा अभ्यास लय झालाय असं ज्याला वाटायले, उदाहरणार्थ वाटते का काही विशिष्ट वेळेनंतर, त्यानं काय करायचं मग, मला आता मी जे शिक शिकायलो म्हणजे जे वाचायलो लॅबमध्ये ते मला उद्या वर्गात जाऊन पोरायला शिकवायचे असं समजून वाचायचं, इमानदारीने इसरतच नाही. काय करायचं, जे शिकायलास जे वाचायला, तुला आता उदाहरणार्थ काय वाचायला वरी गेल्या सांग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनचरित्र वाचायला फॉर एक्झाम्पल, असं वाच, तू वाचू लागल्या तुझ्यापुरतं ध्यानात ठेवायला, असं वाच की उद्याशाला तुला वर्गात बोलायचं पाच मिनिटं, तू कसं वाचतो तुला माहीत बी नाही, कसे कसे संबंध लावतो तुला माहीत बी नाही, कोणत्या डेटच्या बाद काय घ्यावं तू, तू लय भारी अभ्यास करतो तू पण, तू फक्त म्हणून मला शिकवायचं सकाळी जाऊन, शिकू नको रूममध्येच पोरायला सांग दोन चार जणांना आज मी यांचा अभ्यास केला वगैरे वगैरे बोलते, लय भारी बोलते माणूस, म्हणजे लय अभ्यास होणार असं. बाकीच्याची तर सुरुवात आहे, त्यांनी बेसिक पासून सुरुवात करावी, चार विषय बाजूला काढावे माइंडमध्ये. मी नाही सांगू शकत अभ्यास सकाळी करावं, आता पुन्हा विचारशील सकाळी करावं का संध्याकाळी करावं, आपण काय लहान नाही दादा. ज्या टायमाला तुझ्या ध्यानात राहते, ज्या टायमाला तो मूड चांगला आहे तेव्हा पटपट वाचित राहा, बरं आहे का नाही. मोबाईल लॅबमध्ये बसल्यावर जवळ धरू नको, बरं आहे, घरच्याला टाइम फिक्स सांग, या टायमाला मला कॉल करजा. जी स्वयंशिस्त लावी, स्वतःवर नियंत्रण ठेवी, बरोबर आहे का नाही, तो कार्यक्रम सक्सेस होतो. कारण एम पी सी वाले पोरं बी शिपायचा पेपर द्यायला काल संघ होती माहिती आहे का नाही तुम्हाला, राज्य उत्पादन शुल्क तरी निकाल येईना कम. M P S C M P S C वाचली म्हणजे काय सगळं आलं का तुम्हाला? नाही ना, त्याचा क्रायटेरिया वेगळा आहे, ते ना त्या दिशेनं अभ्यास केला, आपला वेगळा आहे, आपले उलट त्याच्यापेक्षा भारी आहे, काय येईन काय नियमच नाही, त्याला तरी ठरलेलं आहे हे हे येणार, आपल्याला आहे का ठरलेलं सांगा बरं. तुम्ही म्हणले जिल्हा विशेष येणार आहे, नाही आलं, जगाचा भूगोल विचारू शकतात आपल्याला, आलं लक्षात. म्हणून ते येईन म्हणून मला येणार नाही असं कॉज म्हणू नको. तयारी चालू ठेवून आपलं काम आहे, बी पॉझिटिव्ह, ठीक आहे. गणित, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि जी एस पाच विषय काढायचे. माझं कुठं सॉरी आज काय वाचायचे, आता मराठीच्या बाबतीत चुका काय करायचं लोक, नाम सर्वनाम येते मला पटपट पुढे येत असलं तरी वाच, हक्काची आहे. इतक्या बऱ्याच सोप्या भाषेत माझ्याकडून ऐकल्यामुळं, यूट्यूबला ऐकल्यामुळं ते आता सोपं चाललंय. तर चिल्लर समजू नको एखादी ती धोका द्यायची म्हणा, हॅलो, त्याला बी मान द्यायचा, कारण जोक नाही पंचवीस दोन्ही पन्नास मार्क देणार आहे. बरं आहे. नंतर तू काय करणार, फक्त अवघड इंग्लिशच्या मागं लागायला, पण इंग्लिश सोबत हे बी धर ना जरा, शब्द शब्द बिब्द बघायचे, इंग्लिशचे शब्द बाहेर काढायचे बाजूला, पुस्तक आहेत मार्केटमध्ये दोन चार, त्याच्यातले शब्द घ्यायचे, सिनॉनिम्स अँटॉनिम्स, दररोज पाच शब्द, दररोज पाच. जसं आम्ही आमच्या काळात पंधारे वापरायचो की आपलं केसागर वापरायचो, आता आता तुमच्या काळात बँकिंगला यायला विचारणार, त्या दिवशी अशोक सरनं सांगितलं ना तुम्हाला त्या पुस्तकाचं नाव, ती काही जणांनी मागवलं असेल, त्याच्यातले प्रश्न यायले जास्त, घ्या पाच पाच, रोज पाच केल्यावर महिन्यात दीडशे होतात, पाच महिन्याची बॅच आहे साडेसातशे हजार होतात. तो नशीब आणि मेहनत चांगली असेल तर त्या दीड हजारातलीच प्रश्न परीक्षेत येतात.
दररोज केल्यामुळं. तू एकदाच करतो म्हणला तर जोक नाही. म्हणून छोटे छोटे टार्गेट द्या म्हणा, बरोबर आहे. कारण डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचं वाक्य आहे, think big but starts one. ते काय म्हणतात, विचार मोठा करा पण सुरुवात छोट्यापासून करा. कारण नुसता विचार मोठा करणे डायरेक्ट मोठे होत नसतात, त्याला छोट्या छोट्या स्टेप घ्यावं लागतं, बरोबर का नाही. पेपर विकणारा कार्यकर्ता आज, बरोबर का नाही, झिरोदा नावाच्या कंपनीचा मालक आहे. पेपर विकित होता पहिले, बरोबर का नाही. पेपर विकू विकू पैसे गोळा झाले, पुन्हा काहीतरी त्याच्यापेक्षा वरचा बिझनेस स्टार्ट करावा म्हणला, केले, करता करता पुन्हा पैसे आले, इंटरेस्ट होता, अभ्यास केला ऑनलाईनचा, टाकली झिरोदा. माहिती आहे ना ती ॲप आहे जवळपास Share मार्केटचं ते ॲप इतकं आता सध्या ते लाईत नाही पैसे, ते लोकांचे लावून घेते, बरोबर का नाही.
हो. Share market.
तर मोदी साहेब असे भेटले जाऊन त्या दिवशी, बरोबर का नाही. याचा अर्थ हार नाही माने सरकार, आपल्याला तर चार इशे चिल्लर, बरोबर का नाही. आपले तेच पुरातन कारण आहेत, पुन्हा माझ्या लक-, त्या लक्षातच राहत नाही, मला समजतच नाही काय करावं, काय कमाल आहे, का तो मन लावून प्रयत्नच केला नाही समजून घ्यायचा. म्हणून मोटिवेशनपेक्षा प्लॅनची गरज आहे आणि ते प्लॅन माझ्या प्लॅननुसार जाण्यापेक्षा तुमचा प्लॅन पाहिजे रिटर्नमध्ये, की मी आज सायंकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये मराठी माझ्या हातात दिसणार म्हणजे दिसणार. दुपारच्या पाऱ्यात बोर बोर होते ना, झोप लागायली ना वाचताना, तर दुपारी जेवण झाल्या झाल्या मी दोन तास गणित आणि बुद्धिमत्ताच करणार. काल घड्याळ केलता, आज कालमापन, आज कालमापन केली, उद्या दिशा, परवा दिवशी इनइक्वॅलिटी, त्याच्या बाद बैठक व्यवस्था. जवरक समजत नाही तवरक ती बैठक व्यवस्था गिरवायची, दोन दिवस तो बघायची, कळण गेलं सरला विचार आहे त्याला मिळणार का ना, म्हणजे सांग सांगायला वेळ नाही भेटला, ऑनलाईन बघायची. भरपूर महाराष्ट्रामध्ये, अं, शिक्षक लोकांनी ऑनलाईन सुरू केलं. काय हिअरिंग टाका, सिटिंग अरेंजमेंट, कवा कोणाची लँग्वेज आपल्याला समजेल काय सांगता येत नाही. लोक बाहेरची चंद्रपूरून आपल्याला बघायला लँग्वेजमुळे. इतक्या बाऱ्या समास पाहिला पण कवा कळाला नाही, पहिल्यांदा आज कळाला. Thank you sir. याचा अर्थ समास नव्हताच नाही, आधी होता ना, पण ते शोधित शोधित आलं काहून त्याचं समाधानच झालं नाही. असं समाधान नाही होत त्याचं जोरक सिटिंग अरेंजमेंट धडाकावर, कारण सगळे म्हणाय ती यायले, तर मग ती गोष्ट मला यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे? जर परीक्षेला ती याली म्हणजे मला बी यायला पाहिजे. येईना का जवळ येत नाही, मागच लागायचं. ऑनलाईनला आता काही जण समजा स्वतःला कमी समजितात फॉर एक्झाम्पल, तर त्यानं काय करायचं, ऑफलाईन तर करायचीच करायची, यायच्या बरोबर तुला लवकर यायचंय का ऑनलाईन बी बॅच घ्यायची, लोकांची नाही आपलीच घ्यायची, बरं आहे का? इथं तू पाच हजार खर्चायतला, तिथं सातशे रुपये पुन्हा ऑनलाईन, हे बी ऐकायला ते बी ऐकायला, डबल रिवाय पॅकच झालं पाहिजे, दुसरी बॅचच करायचं काम नाही. काय आपलं काय त्याच्यात पन्नास हजार फीस नाही काय नाही, लाखानं नुकसान बी होईल, बरोबर आहे का नाही सर? करणाराला भरपूर गोष्टी सरकार, बाकी तुमच्या मनावर आहे. मग म्हणणं स्वतःचा प्लॅन तयार करा, स्वतःच्या वेळेनुसार अभ्यास करा, बरोबर आहे का नाही? घटक कोणचे येतात कोणते नाही, मी यूट्यूबला बी सांगितलेलं आहे आणि तुम्हाला बी माहिती आहे सध्या चांगलं काय काय आले समानार्थी विरुद्धार्थी वगैरे वगैरे, तर प्लॅन कर. पण काही जण ग्रामर वाचताना समानार्थीकडे जाईच ना ते एकदा बी, आणि तीन विषय करताना इंग्लिश करतं पाहणं होईना, म्हणलं एरी बी मला टाइम पुरत नाही, सोडूनच देतो मी ती.
तसं नाही ना भाई, चारीला चारी विषयात ज्याला चांगले मार्क पडाले त्याचाच निकाल यायला ध्यानात राहतो. नाही तर मग दोनशे मार्काचा पेपर होता, ही असा पेपर तुमचा पाहिजे होता. कोणाचा? ज्याला इंग्लिश करायची नाही त्यानं पंच पन्नास सोडून दिले ना तरी बी गणित पन्नास, मराठी, बुद्धिमत्ता आणि जी एस दीडशे होते. कोणाचं तितकं सोडीनच होत नाही, तो गप्प गप्प एकशे चाळीस सोडवायला पाहिजे. कारण निकाल आता हे काल झालेला राज्य उत्पादन शुल्क शिपाई दोनशे मार्क आहे का? म्हणजे ती तिथं काय पाहिजे होतं? नॉलेज नाही, नॉलेज प्लस स्पीड. कारण एक जण लय हुशार आहे पण शंभर सोडून घरी आलं, काय करता? पुऱ्याला पुरे बराबर आले तरी निकाल येत नाही आपली तठ. पुऱ्याला पुरे आले बराबर, शंभरला शंभर येत नाही निकाल. तसं कसं शक्य आहे? दोनशे मार्काचा पेपर थोडं तर वरी जावं लागेल ना. मला एकशे वीस येतात, मी पंचवीस मार्काचे रिस्क घेणारे मायनस असलं तरी बी एकशे पंचेचाळीस ते पन्नास सोडावं लागतं, कारण सध्या ते प्रश्न मोठा लिहिलेत म्हणून. नाही तर मी तिकडं म्हणल्या मंत्रालयात जावं होतो तो एकशे साठ एकशे सत्तर सोडवायचो. याचे दीडशेच खरे खरे, पण ती रिस्क घ्यायचो वरची, तवा निकाल आलता. बरं आहे का? हा भरला काष्टमधून ओपनमधून लागते माणूस त्याला. ठीक आहे, तर इम्पॉसिबल असं जगात काय नाही. तुम्ही ठरवल्यावर प्रत्येक गोष्ट शक्य आहे, फक्त तुझ्या तुझ्या प्लॅननुसार चल. माझा प्लॅन कॉपी पेस्ट करायची बी गरज नाही.